हा हॅलो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आम्ही बघा किती मस्त मस्त रेडी झालेलो आहोत. हां, तर सेम सेम कपडे आमचं रोजचंच आहे बरं का, पण हे ना अर्धा एक तासाने लगेच चेंज, दिवसातून चार पाच जोडी कपड्यांचे बदलून होतात. आणि रमा आहे ना डोरी डोरीचं गाणं म्हणायला लागलेली. हे सगळ्यांना म्हणून दाखव गाणं, डोरी डोरीचं गाणं बोल ना, डोरी डोरी असं तिचं ना. त्या त्या हा हे बघा, ऐका रमाचं गाणं डोरी डोरी. पडशील पडशील, डोरी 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 डोरी. हे बाय हे बाय, हा उतारली बघा खाली. तर खूप सारा साड्यांचा स्टॉक आलेला आहे आपल्याकडे. तर हे बघा अजून आहे ना काहीच म्हणजे वेळच नाही. रमा आईला आवाज दे बाई, काकाला बोलव का? हा ती का गाडी आहे का? ए उचक पाचक नको करू, चल या इकडं, चल चला चला आपल्याला जायचं, चला बाबा आले, चल चल अंकल आले, चल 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 चल, हाय, चल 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 बाबू, चल रामा लावून घे, हा घे लावून, चल इकडं बघ, हाय, आईला आवाज द्या. वेळ आहे आत्ता आणि निवांत थोडंसं काय होतंय की छोट्या मुली असल्यामुळे ना घरामध्ये खूप कल्ला असतो आणि त्याच्यामुळे व्हिडिओ बनवायला जमत नाही असं पाहिजे तसे जे तुम्हाला बॅगचा जो साऊंड आहे तो सगळा ऐकायला येतो. तर त्याच्यामुळे मग आहे ना माझे व्हिडिओज आहे ना एडिटिंगला पण थोडासा प्रॉब्लेम येतो आणि व्हिडिओ बनवायला पण थोडंसं चालूच असतं की को एक जागी तर एक झोपली आहे किंवा दादा असतो मग. तर तिकडून आल्यानंतर म्हणजेच माझा जो प्रवास होता मी तुम्हाला शेअर केलेलाच आहे की मी कुठे गेली होती. तर तिकडून आल्यानंतर कामाला लगेचच सुरुवात झालेली आहे की मी तिकडे होते तेव्हाच मला जास्त फोन येत होते की कोणाचे डोळ्याचे ब्लाऊज शिवायचे आहेत, तर कोणाचे बड्डे आहेत, कोणाला गावाला जायचे आहे. तर इथं बघा डोळ्याची साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगायचं आहे. तर डोहाळे कोणाचे आहेत ते सस्पेन्समध्ये मी ठेवणार आहे, आत्ता काय मी ते सांगणार नाही आहे. पण डोहाळे आहेत आणि डोहाळ्याला साडी जी आहे ती अशा पद्धतीची घेतलेली आहे. तर बऱ्याच जणी ना आता बॉटल ग्रीन कलर आवड करतात ते, तर ह्या पद्धतीची ही साडी आहे बघा. तर एकदम मस्त ऑर्गेन्झा साडी आहे ही.
याला असे हे बघा टसल्स लावलेले आहेत आणि साडी आहे ना म्हणजे जास्त फुगणारी नाही आहे. तर हिचा आहे ना फॉल वगैरे लावून झालेला आहे. कशी वाटते ही साडी मला कमेंट करून सांगा. तर ही डोळ्यासाठी साडी घेतलेली आहे आणि डोळे पण तुम्हाला मी दाखवेल, डोळे कोणाचे आहेत ते पण कळेल नंतरच. तर बघा अशा पद्धतीची तुम्हाला कशी वाटली ही डोळ्याची साडी नक्की कमेंट करून सांगायचं आहे. तर ह्याच्यावरती ना प्राईस चोवीसशे असं काहीतरी होती, मी काय बघितली नाही. बॉक्स पण अतिशय सुंदर त्यांनी दिलेला होता. तर बॉक्स आता सध्या वैष्णवीने कुठेतरी ठेवला तो, तर आहे तो बॉक्स. बॉक्स पण खूप सुंदर होता त्याचा. तर मी तुम्हाला तो बॉक्स पण दाखवते. ब्लाऊज रेडी झालेला आहे या साडीवरचा, हे बघा. तर हे बघा ह्या पद्धतीने. तर बॅक साईडला मी आत्ता जे नाशिकवरून लेस आणलेले आहेत ना, अगदी सुटेबल आणि इकडे आपल्याकडे भेटत नाहीत ह्या लेस, म्हणजे मी जिकडे राहते तिथे. तर ह्या थोड्याशा वेगळ्या आहेत. तर मी खूप सारे लेस लटकन हे सगळं आणलेलं आहे, तर मी तुमच्याबरोबर ते शेअर करीन. तर पहिल्यांदा सांगते की ह्या ब्लाऊजची गंमत काय झालेलं आहे की ह्यांनी काय केलं, त्याच्या म्हणजे साडी आणि ब्लाऊज आणून दिला ना हा, तर यांनी अस्तरसुद्धा आणलं. अस्तर आणलं ना तर हे बघा थोडंसं क्रॉस मॅचिंगच आहे, म्हणजे परफेक्ट मॅचिंग होणारं नाही आहे. मी जर का लावलं असतं तर अगदी परफेक्ट लावलं असतं. आणि यांनी काय केलं, आता हिला स्लीव ज्या आहेत त्या फुल शिवायच्या होत्या आणि त्यांनी आहे ना रेग्युलर साईजचा अस्तर जे आहे ते आणलेलं होतं. आणि शिवाय मला सांगितलं की इथे पफ बनवायचा आहे बघा. तर इथे आपण पफसुद्धा बनवलेला आहे. पण त्याच्यासाठी मी काय केलं ते मी तुम्हाला मला काल वेळ नव्हता त्याच्यामुळे मग मी काही तुम्हाला हे दाखवलं नाही की मी काय आयडिया केली होती. तर मी तुम्हाला आता अशीच सांगते की काय आयडिया करायची. असाच मला मी दुकानात जेव्हा होते ना शॉपिंग करत होते, अस्तर आणि फॉल मी घेत होते, तेव्हाही मला माझ्या स्टुडंटचा प्लस माझ्या हाताखाली जी कारागीर होती तिचा फोन आला होता आणि तिच्याकडूनही अशी बोलता बोलता चूक झालेली होती. तर माझ्याकडून चूक नाही झालेली आहे, अस्तर कमी दिल्यामुळे मी ही आयडिया केलेली आहे. पण तिला पण तिने पण मला सांगितलं की मी आता काय करू. तर आहे ना ही बाही जी आहे त्याला बाहीला कपडा पुरत नव्हता, म्हणजे इथं आपल्याला पफ जो आहे तसा आपण वरती घेतो ना तर तो होत नव्हता या कपड्यामध्ये. तर मी बाही जी आहे ती रेग्युलरच अस्तरची कटिंग केली आणि जे आपला मेन ब्लाऊजचा हा कपडा आहे ना ब्रॉकेटचा, तो जो आहे ना एक्स्ट्रा कट केला वरतून, असा गोल आकार दिला होता अडीच इंचाचा. आणि मग स्टिच करताना सुद्धा काय केलं की बाही जी आहे ती वेगळी शिवून घेतली, म्हणजे ह्या ज्या प्लेट्स आहेत ह्या अस्तरवरती तयार करून घेतल्या बघा, तरी पण अगदी फिनिशिंगमध्ये आलेलं आहे हे. तर ह्या वेगळ्या तयार करून घेतल्या आणि नंतर आपण ह्या ब्लाऊजला अटॅच केलेल्या आहेत, तरीसुद्धा ब्लाऊज अगदी सुंदर रेडी झालेला आहे.
तुम्ही पाहू शकता प्रिन्सेस कटमध्ये आहे बघा, टू पीस प्रिन्सेस कट. आणि आता हा प्रेग्नेंट आहे ती, त्याच्यामुळे थोडंसं माप वाढवलेलं आहे मी. तर रेग्युलर तिचं कमर जे होतं ते होतं सत्तावीस, तर मी ह्याचा अठ्ठावीस इंचाचं केलेलं आहे. आणि आपली चेस्ट साईजसुद्धा तिची होती आपली एकतीस ते बत्तीस होती, तरी मी थोडंसं वाढवलेलं आहे, तेहतीस पावणे चौतीस असं मी केलेलं आहे. आणि याला म्हणजे शिलाई मार्जिन पण भरपूर ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे जर का तिला म्हणजे रिटर्न फिटिंग खोलायची असली तर ती खोलू शकते. हे बघा, तर असे टिपा मारून आपण जवळजवळ मारल्या तर थोडंसं लूज टाईट झालं तर त्या घरच्या घरी करून घेतात लगेचच्या लगेच. तर कशी वाटली साडी आणि ब्लाऊज नक्की कमेंट करा ह्या डोळ्याच्या साडीसाठी. तिथून आल्यानंतरचं हे काम आहे मैत्रिणींनो. त्याच्यानंतर बघा हा एक ब्लाऊज मी स्टिच केलेला आहे. तर हा आहे ना प्रिंटेड कॉटन आहे, प्युअर कॉटन असतं ना तसलं कॉटन आहे. आणि ह्याला आहे ना I hook नव्हते, तर याला बटन होते. तर तुमच्याकडे किती शिलाई घेता मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुम्हाला आता ब्लाऊजची शिलाई किती घेतलेली आहे ते सांगते. तर हा जो आहे ना बटनवाला, याचे मी शंभर रुपये घेतलेले आहेत. कॉटनचा बिगर अस्तरवाला ब्लाऊज आहे. तर ह्याला आहे ना आपण बटन लावून तुम्हाला मी दाखवते. तर याचा काय प्रॉब्लेम आहे ते पण सांगते. कटिंग शेअर करणार होते पण यांना जायचं आहे कुठेतरी देवाला, की दहाव्याला जायचं आहे काहीतरी, त्या आजी सांगून गेलेले आहेत पण माझ्या लक्षात नाही. तर यांचं कसं आहे, हे जे गळे आहेत ना एकदम छोटे, तर मागचा पुढचा गळा जो आहे तो एकदम छोटा सांगितलेला होता त्यांनी. हे बघा, त्या बोलल्या मला मोठे गळे बिलकुल आवडत नाही, म्हणून हा छोटासाच गळा बनवलेला आहे बघा. मागची जी उंची आहे ना पाठीची ही, तर ही मी ठेवलेली आहे साडेआठ इंचाची. आणि पुढची जी आहे ना तर पुढची ठेवलेली होती कटिंग करताना पाच इंचाची. तर अशा पद्धतीने मस्त ब्लाऊज झालेला आहे हा. तर हा आहे ना थोडासा धुतल्यानंतर श्रिंक होणार आहे म्हणून मी थोडंसं माप जे आहे ते लूज ठेवलेलं आहे. तर बघू आता त्या आजी आल्यावरती त्या घ्यायला येतील. तर हे काम झालेलं आहे आज. त्याच्यानंतर ती मंजू मी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवलेली आहे. तर तिचे आठ ते दहा ब्लाऊज होते त्या दिवशी ती ब्लाऊज घेऊन आली तेव्हा मी तुम्हाला दाखवली होती. तर ती दरवेळी मला तीन चार वेळा तिने चाटा मारल्या.
की मी येते मी येते ना, तर तिचा यायचा पत्ताच नाही असं होतं कधी कधी. तुमच्या बाबतीत होतं की ते मी रात्रीचे ब्लाऊज शिवून तिचे तयार केले, फक्त दोन ब्लाऊज राहिले होते. तर तिकडं मला मी जेव्हा नाशिकला होते तेव्हाही तिचा फोन आला होता. तर मी आल्यानंतर पहिले तिचे ब्लाऊज स्टिच केले. ती परवापासून मला फोन करते का मी येते मावशी, कुठे आहेत तुम्ही, आणि आलीच नाही. परवा आली नाही, काल पण फोन आला, कालही आली नाही. माणूस कसं गृहीत धरतं अशा व्यक्तीला. मग आज फायनली तिचा फोन आला. म्हटलं तुम्हाला रोज सांगते की मी येते, तुझा यायचाच पत्ता नाही, तर मग तू येणार आहेस का नाही नक्की. मग आज फायनली ती बोलली की मी अर्ध्या रस्त्यात आहे, मी येते. तर आज ती आली. तर तिचं काम जे आहे ते सतराशे रुपयाचं होतं, तर पैसे पण कॅश तिने देऊन गेलेली आहे. तर ह्या ब्लाऊजची शिलाई जी आहे ती मी घेतलेली आहे शंभर रुपये. आणि जो प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे ना त्याला नॉट्स, त्याला लेस आणि प्रिन्सेस कट असं तीनशे रुपये मी घेतलेले आहेत. लॉंग स्लीव्ज आणि इथे पफ. आणि साडी जी आहे ती फॉल पिको केलेली आहे, तर त्याचे घेतलेले आहेत आपण साठ रुपये. तर एवढं काम माझं झालेलं आहे. आता ही जी साडी दिसते ना तर हिला अशा पद्धतीने हे बघा, तर ही साडी आहे ना तर हिचा आपल्याला वन पीस शिवायचा आहे, म्हणजे लॉंग गाऊन. तर इकडे बॉर्डर आहे आणि कपडा जो आहे तो जॉर्जेटचा आहे. यांचेही मला खूप फोन आलेले आहेत. ह्या वन पीस म्हणजे कसं मुलीचा आहे हा, चौदा एक वर्षाची मुलगी असेल, तेरा चौदा. तर मुलींचं कसं त्यांच्या आयांच्या मागे लागतात आणि सारखं विचारणा त्यांना विचारणा त्यांना असं करीत असणार. मग त्या त्यांचे पण मला सारखे फोन येत होते की झालं का ब्लाऊज, म्हणजे हिचं वन पीस. तर आता हे घेणार आहे कटिंगसाठी. तर कटिंग बघायची आहे ह्याची, त्याच्यासाठी मी अस्तर काढलेलं आहे आणि कटिंगला सुरुवात करणार आहे. प्लस इकडे खूप सुंदर अशा आपल्याकडे साड्या आलेल्या आहेत, त्या पण मी तुम्हाला थोडीशी झलक दाखवते. तर तुम्हाला बघायला आवडतील का मला नक्की सांगा कमेंट करून साड्या. तर फर्स्ट मला आवडलेला पॅटर्न तुम्हाला आवडतो का बघा. हे बघा, अतिशय सुंदर आणि सॉफ्ट अशी साडी आहे, खूप मस्त फील देणारी साडी आहे आणि दिसायलाही अगदी सुंदर. तर अशी बाटिकची ही साडी वाईन कलरमध्ये, प्लस याला जरीची बॉर्डर आलेली आहे, खूप सुंदर साडी आहे. तर वाईन कलर आहे ह्या साडीचा, खूप मस्त फॅब्रिक पण आहे, जॉर्जेटचं फॅब्रिक आहे ह्या साडीचं. तर ह्याच्यामध्ये ना दहा कलर आलेले आहेत आपल्याकडे. तुम्हाला प्रत्येक साडीचा एक एक पॅटर्न मी आता जस्ट झलक म्हणून दाखवणार आहे. तुम्हाला जर का घ्यायच्या असतील तर मला कमेंट करा. त्याच्यानंतर बघा हा थोडासा वेगळा पॅटर्न, हे बघा बांधणीचा आहे, हा पण जॉर्जेटचा कपडा आहे आणि ही पण खूप सुंदर साडी आहे. हिलाही जरीची बॉर्डर आहे.
तर ह्याच्यात सुद्धा खूप सारे मस्त कलर आलेले आहेत, अगदी फ्रेश फ्रेश. रक्षाबंधनला जर का तुम्हाला ह्या साड्या हव्या असतील तर नक्की मला सांगायचं आहे, मी तुम्हाला ह्या साड्या देण्याचा प्रयत्न करेल. तर मी आहे ना वीस वर्षापासून या फील्डमध्ये आहे, म्हणजे साड्या बिगर असं ऑनलाईन वगैरे माझा विश्वास नव्हता आणि नाही आहे एवढा, पण आता सध्या सगळेजण करतात ते. तर हे एक पॅटर्न आपल्याकडे आलेला आहे. काल तुम्हाला वैष्णवीने जे पॅटर्न दाखवलं ना इंस्टाग्राम व्हायरल, तर हे बघा ही पण थ्री डी साडी आहे आपल्याकडे. याच्यात खूप साऱ्या कॉपीज आलेल्या आहेत, तर ही कॉपी नाही, ही साडी ही खूप सुंदर साडी आहे. हिची बॉर्डर जी आहे ना तिला सुद्धा ग्लेज आहे बघा, फिनिशिंग पण सुंदर आहे. तर ह्याच्यातही खूप सारे कलर आहेत, हे बघा. त्याच्यानंतर एक साडी आलेली आहे आपल्याकडे, तर त्याच्यात खूप सारे कलर आहेत. त्याच्यानंतर ही बघा, ही लायनिंगवाली साडी तुम्ही पाहू शकता, हिला लायनिंग आहे आणि ना ही पण खूप सॉफ्ट साडी आहे, अगदी प्रोफेशनल लुक देणारी साडी. हे बघा, सॉफ्टनेस जो आहे ना तो विचारूच नका तुम्ही हिचा, अगदी मऊ लुसलुशीत, म्हणजेच एकदम अशी म्हणजे हवाहवीशी हातात जर का तुमच्या आली ना ही साडी तर तुम्हालाही वाटेल की काय तुम्हाला ताईने दिलेलं आहे, इतकी सुंदर अशी साडी आहे. तर हिला ब्लाऊज जो आहे ना तर सेम जसे काठ आहेत ना तसा ब्लाऊज आलेला आहे. तर बघा तुम्ही घडी, अगदी छोटीशी घडी होती या साडीची. तर हिच्यात सुद्धा कलर आलेले आहेत. तुम्हाला प्रत्येक साडीचा एक एक पॅटर्न दाखवणार आहे. तुम्हाला जर का हव्या असतील तर मी नक्की तुम्हाला ते देण्याचा किंवा पूर्ण साड्यांचा व्हिडिओ जो आहे तो बनवील. पण तुम्ही तशी मला कमेंट करून सांगा की आम्हाला पाहिजे ते. रिस्पॉन्स जसा येईल तसा ऑफलाईन आपल्या साड्या जातातच आहे, असं काही नाही की आपल्या साड्या जात नाहीत. आपल्या साड्या ऑफलाईन आता कस्टमर थोड्याच वेळात येणार आहे, पण आहे ना पाऊस चालू आहे इकडे. त्याच्यानंतर अजून एक पॅटर्न मी तुम्हाला दाखवते. तर हा एक कलर, ह्या कलरवरती मी साड्या घेतलेल्या आहेत ह्या. तर हा एक कलर अतिशय गोड आहे बघा, अतिशय म्हणजे शांत कलर आहे, घातल्यानंतर खूप भारी लुक येईल ह्या ह्या साडीचा. कोणाला जर का ऑर्डर करायची तर नक्की सांगा मला, कमेंट करा. साडीची प्राईस वगैरे सगळं मी तुम्हाला कमेंटमध्ये सांगेल. त्याच्यानंतर आपल्याकडे ही जी आहे खूप व्हायरल झालेली साडी, तर याच्यात आहे ना हे बघा अदलून बदलून आलेला आहे आपल्याकडे. हे बघा ही ही पण साडी खूप सुंदर आहे, अतिशय प्रीमियम क्वालिटी, एकदम मस्त क्वालिटी आहे आणि शाईन आहे साडीला. आणि हा आहे त्याच्यावरचा ब्लाऊजचा पीस. हे बघा कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊजचा पीस आहे. तर माझ्याकडे अगोदर आहे ना ह्याच्यात व्हाईट साड्या आलेल्या होत्या, तर त्या विकल्या गेलेल्या आहेत. त्याचे ब्लाऊज पण आपल्याकडे स्टिचिंगसाठी आलेले आहेत. तर ही बघा ही एक साडी आहे आणि याच्याच अपोजिट म्हणजे साडीचा कलर हा आणि ब्लाऊजचा कलर हा, असं कॉम्बिनेशन आपल्याकडे आलेलं आहे. तर तुम्हाला मी ते पण दाखवते. तर त्याच्यात सुद्धा खूप सारे कलर आहेत. तर हे बघा त्याच्यात सुद्धा खूप साऱ्या साड्या म्हणजे क्वांटिटीमध्ये आणलेलं आहे आपण. हे बघा पाहू शकता. हे बघा तर ही आहे साडी आणि हा आहे ब्लाऊजचा पीस. हे बघा अशा पद्धतीने तर तुमच्या लगेच लक्षात येईल, ही वेगळी आणि ही वेगळी, तुमच्या लगेच लक्षात येणार आहे की तुम्हाला जी हवी ती तुम्ही मला सांगू शकता की ताई आम्हाला ही साडी द्या म्हणून. हे बघा छान आहेत ना साड्या, कशा वाटताय. हे बघा मोती तर अगदी मस्त उठून दिसतात हे. बघा त्याच्यानंतर आपल्याकडे गडवाल सुद्धा आलेले आहे. तर मी ना एक सेकंड मी द्या शोधते, कुठेतरी मी ठेवले. आमचे पिल्लं आलेले ते बघ झालं उचक पाचक सुरुवात. हे बघ हाय करा, हाय, तेव्हा हाय करते तुम्हाला सगळ्यांनी आमच्या निधीला हाय करा. आता इकडं रमा पण आहे, रमा रमा पण मी तुम्हाला दाखवते. तर आमची जाहिरात आलेली बघा, असा त्रास देतात मग मध्ये मध्ये. हे बघा वर, हां काय काय बोल तू, बोल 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 ना, बोल बोल ना बाळा, बोल ना, बोला. अय्या ह्या बघा आता इकडं ह्या बा मशीनचं ऑइल घेतलं. काय ते बाळा दाखव, काय काय बघू दे हातात दे बघू आपण दाखवू. हे बघा मशीनचं ऑइल घेतलेलं आहे. कसं काम होणार आहे आपलं सांग, आपल्याला वन पीस कट करायचा बाबू. तर चला तुम्हाला गडवाल साडी दाखवायची राहिली होती, तर गडवाल पण आपल्याकडे आलेली आहे. तर कसे कलर वाटतात ते बघायचं आहे. बघा अतिशय सुंदर साडी आहे. तर पॅरेट कलर आहे हा, पॅरेट प्लस थोडासा पिवळसर कलर आहे आणि काठ या पद्धतीचे आहेत बघा. तर असाच ब्लाऊज पीस आहे. साडीची घडी होत नाही खोलली तर. आता गडवाल साडी जी आहे ती सगळ्यांनाच माहिती आहे. तर ही एक साडीचा कलर आहे आपल्याकडे आणि हा एक कलर आहे बघा. तर हा ग्रे प्लस थोडासा लव्हेंडरमध्ये मोडतो हा कलर आणि याला पण बॉटल ग्रीन कलरचा ब्लाऊज पीस आहे, अगदी डार्क बॉटल ग्रीन कलरचा. आणि इथे पदराला टसल्स पण दिलेले आहेत. तर कशी वाटते ही साडी? दोन्हीमधून तुम्हाला कुठली साडी आवडली नक्की सांगा. हे बघा, तर मी ह्या आत्ताच आणलेल्या आहेत, तर त्याच्यामुळे ना ह्या मी सेलिंग करणार आहे. मलाही एक ठेवायची आहे, मागच्या वेळी घेतलेली पण ती मी दिलेली आहे मुलीला. तिच्या प्रचाराच्या वेळेस तिला खूप साऱ्या साड्या लागत होत्या, तर मी साडी ती दिलेली आहे तिला. ती पण खूप सुंदर आहे. त्याच्यावरही बॉटल ग्रीन कलरचाच ब्लाऊज पीस. पण आहे ना, मी जिथे घेतली ना ती साडी, तर मी अशीच जी साड्या सेलिंग करते ना तिच्याकडे घेतलेली होती. तर तिचा कलर इंग्लिश कलर आहे, थोडासा ग्रे प्लस थोडासा व्हाईट मिक्स असा आहे. पण आहे ना, मला वाटलं त्याला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, पण त्याला ऑल ओव्हर ब्लाऊज होता. त्याच्यामुळे मग ती साडी जी आहे तिथे मला ब्लाऊज वेगळा घ्यावा लागलेला आहे बॉटल ग्रीन कलरचा. तो मला तिला स्टिच करून द्यावा, कारण का सेम सेम घातलं ना, कॉन्ट्रास्ट असलं ना ब्लाऊज गडवालला तर खूप सुंदर दिसतं आणि खूप प्रोफेशनल लुक येतो गडवाल साडीचा. कुठलाही कलर तुम्ही घ्या, खूप छान दिसते. तुम्हाला हवी असेल तर पटकन मला मेसेज करायचा आहे, मला विचारायचं आहे कमेंटमध्ये. तर चला आता मला तो वन पीस कट करायचा आहे, तर वन पीस कट करणार आहे. तयार झाल्यानंतर मी तुमच्याबरोबर शेअरसुद्धा करणार आहे. तर आजचा व्हिडिओ जर का आवडला असेल तुम्हाला, उद्याच्या व्हिडिओमध्ये ना मी नाशिकवरून कुठल्या कुठल्या प्रकारच्या लटकनच्या लेस आणलेल्या आहे, अजून काय काय आणलेलं आहे ते सगळं दाखवणार आहे. तर भेटणार आहोत उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या. पाऊस चालू आहे खूप, त्याच्यामुळे सगळ्यांनी ओलं होण्यापासून थोडंसं बचाव करायचा आहे, कारण का आता वातावरण खूप खराब आहे. बाय.